मुलांना भावनिक नको, संवेदनशील बनवा, केंद्रप्रमुख दिगंबर काळे. सध्याच्या शिक्षण प्रवाहामध्ये मातांची भूमिका महत्त्वपूर्ण असून आपलं मूल निष्णात बनवण्यासाठी सतत प्रयत्नशील असायला हवे. मुलांच्या सर्वांगीण व शैक्षणिक विकासासाठी वेगवेगळे प्रयोग सुरू आहेत. त्यातीलच एक भाग म्हणून निपुणोत्सव अंतर्गत माता गटपालक मेळाव्यातून मातांच्या मध्ये शैक्षणिक जागृती करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मुलांना लिहिता वाचता येते, पण काय लिहिले हे काय वाचले हे समजणे अपेक्षित आहे. गणितीय क्रिया समाजाला हव्यात. त्याचबरोबर शनिवार इतर दिवशी माता गटपालक ग्रुपवर येतात. हे ऐकून पाहून योग्य ती कृती करून मुलांच्या बरोबर योग्य संवाद साधला गेला पाहिजे, चर्चा केली पाहिजे. येणाऱ्या समस्येवर शिक्षकांबरोबर सुसंवाद घडायला हवा. मातांनो, मुलांना भावनिक नको तर संवेदनशील बनवा, असे मत केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले की संवेदनशील माणूस समाजाला, देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम करतो. स्वतःच्या प्रगतीबरोबरच समाजाची उन्नती साधणार माणूस पण जागृत व्हायला हवाय. यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे. जिल्हा परिषद शाळा बोगदर वाराडी, चव्हाण वस्ती, उपळाई खुर्द, बाबर वस्ती, मोहिते वस्ती या ठिकाणी मोठ्या उत्साहात मेळावे संपन्न झाले. मेळाव्यात मातांची उपस्थिती लक्षणीय होती. मातांनी चर्चेत सहभाग घेतला, मनोगते व्यक्त केली. शाळेला, शिक्षकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. उपस्थित मातांचा सन्मान सारिका जामदार, विमल बारबोले, सगुना मटके, अंकुश मॅडम, सकीना आतार यांनी केले. प्रास्ताविक शहाजी क्षीरसागर यांनी केले. सूत्रसंचालन समाधान कोकाटे यांनी केले, तर आभार नानासाहेब ढेरे यांनी मानले. मेळावे यशस्वी होण्यासाठी प्रभाकर सरडे, धनाजी घाडगे, भारत गोरे यांनी परिश्रम घेतले. उपळाई केंद्रातील सर्व शाळेमध्ये माता पालक गट मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.